कुरुंदवाड येथील किराणा दुकानदार टोण्णे यास चोरट्यानं रस्त्यात अडवून मारहाण करून तेवीस हजार रुपये चोरून नेले. पोलिसांनी चोरट्याला बेड्या ठोकल्या. कुरुंदवाड येथील मुख्य बाजारपेठमधील नगरपालिकेच्या खाली असलेल्या अक्षय श्रीधर टोण्णे यांचं किराणा दुकान आहे. रात्री अक्षय टोण्णे हे किराणा दुकान बंद करून घरी जात असताना त्यांना कुरुंदवाडच्या राहुल कोळी यांना रस्त्यात अडवून शिवीगाळ व मारहाण करत खिशातील रोख चौदा हजार रुपये व नोकिया कंपनीचा मोबाईल असा एकूण तेवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जबरदस्तीनं चोरून नेला. या चोरी प्रकरणी राहुल कोळी राहणार कुरुंदवाड याच्या विरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी त्याला रात्री अटक केली आहे. बुधवार दिनांक सात रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास गोठणपूर विभागातील कोप्पे यांच्या घरासमोर ही घटना घडली. या घटनेची फिर्याद अक्षय श्रीधर टोणे यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर पवार करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.